तर मंडळी, कोकणातल्या प्रत्येक घराच्या परसावनामध्ये आळूवडीची पानं ही असतातच असतात. आणि तुम्हाला हे माहीत आहे का की आळूवडी ही नैवेद्यासाठी हमखास केली जाते. आमच्याकडे तर प्रत्येक सणाला जो कधी नैवेद्य देवाला बनला जातो त्याच्यामध्ये ही आळूवडी केली जाते. तर आज मी आमच्या पद्धतीने आळूवडी कशी करायची हे दाखवणार आहे. नमस्कार, मी Antara, Antara home व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे बघू शकता आळूवडीच्या पानांचे शिरा आहेत ना ते आणि धागे मी काढून घेते, जेणेकरून आळूवडी आपली फोल्ड करायला इझी पडते. तर बरं का मंडळी, आपण इथे चिंच आणि गूळ मस्तपैकी भिजत घालत ठेवला आहे, जेणेकरून चिंच आपली उमलून छानपैकी एक आपल्याला त्याची प्युरी भेटेल. आता इथे बघू शकता आळूवडीच्या पानांना मस्त आपण लाटण्याने त्याच्या शिरा दाबून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण छान रोल करू शकतो. आता ह्याच्याबरोबरच एक छान असा मसाला हिरवा बनवणार आहे. तर हिरव्या मसाल्यासाठी मी वापरली आहे कोथिंबीर, कांदा, लसूण, अद्रक आणि मिरची. ह्याची पेस्ट करून घ्यायची. इथे एका भांड्यामध्ये मी 3 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ असं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही जी पेस्ट केली होती ती आपण टाकून घेणार आहोत. ह्या पेस्टने चव छान येते आणि एक वेगळी टेस्ट लागते. आता याच्यामध्ये आपण चिंच गुळाचं पाणी टाकून घेऊयात. आता याच पाण्यामध्ये आपण हे पीठ भिजवणार आहोत आणि नंतर मग लागेल तसं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर बरं का मंडळी, तांदळाचं पीठ यासाठी टाकायचं की आपली वडी एकदम कुरकुरीत होईल. आता इथे मी हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि थोडासा गरम मसाला आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्हाला जर सफेद तीळ आवडत असतील तर तेही ॲड करू शकता. इथे बघू शकता आता मी 1 चमचाभर गरम मसाला ॲड केलेला आहे, हा छोटा चमचा आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि हे छान असं घट्टसर मिक्स करायचं. माझं पीठ मिक्स होतं आहे तोपर्यंत मी गॅसवरती एक मोठ्या तोंडाचा टोप ठेवलेला आहे, पाणी तापत ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये 2 ग्लास आणि चाळणीला तेल लावून घेते. आपली वडी चिकटायला नाही पाहिजे. आपण वडी वाफलवण्यासाठी हे सगळं तयारी करून घेतोय. पाणी उकळेपर्यंत आपण आता पीठ मिक्स करून घेऊयात. पीठ दाटसर असं मिक्स करून घ्यायचं, छानपैकी घट्ट एकदम, जास्त पण पातळ नाही करायचं, जेणेकरून आपल्या वड्या छान थापल्या गेल्या आल्या पाहिजेत आपल्याला. आता हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. इथे मी मीठ टाकायला विसरली म्हणून आता 1 चमचाभर मीठ ॲड करते. मीठ तुम्ही हे सगळं मिक्स झाल्यानंतरच ॲड करा, जेणेकरून समजेल की मीठ किती पाहिजे ते, कारण कधी कधी मीठ जास्तही होऊ शकतं. आता आपण वड्या तयार करायला घेऊयात. आपण ही वडीची पानं आहेत ती छान आपण साफ करून घेतलेली आहेत आणि पुसून घेतलेली आहेत. आता याच्यावरती आपण हे पीठ छान पसरवून घ्यायचे.
आणि ही पानं छोटी आहेत, कारण आता गावाला पाऊस नाही आहे. पावसात खूप मोठी मोठी पानं असतात, पण आता ऊन पडायला लागले तिकडे, तर ही पानं छोटी आहेत आणि ही पानं माझी गावावरून आलेली आहेत, मी इथे विकत घेतलेली नाही आहेत. तर इथे मी एकावर एक ही पानं ठेवून असा जाडसर रोल बनवणार आहे वडीचा. तर इथे बघू शकता सर्व पानांना मी वरून छानपैकी बेसन लावून घेते आणि आपण याचा आता पण रोल बनवूयात. आता हे लाटण्याने लाटल्यामुळे ना छान रोल होणार आहे आपला, कारण शिरांमुळे ना रोल चांगला होत नाही आणि तो उघडला जातो सारखा सारखा. तर आपण इथे सगळं बेसन लावून घेतलेलं आहे आणि आपण आता इथे छान असा एक रोल बनवून घेतोय. बघू शकता इथे आपला हा रोल छान असा घट्ट एकदम बंद करून घ्यायचा. तर आपली ही वडीचा रोल तयार झालेला आहे आणि आपण चाळणीमध्ये हा ठेवून देऊयात. आधीच आपण पाणी तापत ठेवलेलं आहे. इथे 2 वड्या माझ्या झालेल्या आहेत आणि ह्या आपण 15 मिनटं आता वाफलून घेऊयात आणि त्यानंतर याला त्याची वाफ सगळी घालून मग आपण फ्रीजमध्ये 1 तासासाठी सेट करायला ठेवून द्यायचं. वडी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना तिच्या वड्या खूप छान पडतात. पूर्ण थंड वडी झाली ना तर मस्त वड्या पडतात. गावाला फ्रीज वगैरे नसेल तर आम्ही आदल्या रात्रीच ह्या वड्या करून ठेवतो, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तळायला खूप छान होतात. तर इथे मी आता वड्या ह्या कापून घेते, आपले फ्रीजमधनं काढून घेतलेले आहेत आणि आता छानपैकी याचे पीस करून घेऊयात. तुम्हाला जर असेच खायला आवडत असतील ना बिना तळलेले तर ते खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागतात, एकदम वेगळी टेस्ट लागते याची. पण आमच्याकडे तळलेली वडी खूप आवडते सगळ्यांना खायला. तर इथे मी हे जे पीस करून घेते वडीचे. आळूवडी सोडून अजून कोणत्या कोणत्या प्रकारच्या पानांच्या वड्या केल्या जातात हे तुम्हाला माहीत आहे का? आमच्याकडे कोकणामध्ये 2-3 प्रकारच्या वड्या केल्या जातात. तर त्याच्यामध्ये एक आहे भोवरीची वडी, भोवरीच्या पानांची वडी केली जाते. अजून एक झाडावरती असंच आळूसारखंच एक पान येतं, त्याचीही वडी बनवली जाते. तर असे 2-3 प्रकारच्या वड्या बनवल्या जातात. तुमच्याकडे अजून कोणत्या कोणत्या प्रकारच्या वड्या बनवल्या जातात त्या नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. इथे लोखंडी तव्यामध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे आणि आपण जे वडीचे पीस केलेले आहेत ते आपण आता तळून घेणार आहोत. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, मंद गॅसवरती आपण छान खरपूस अशा वड्या तळून घ्यायच्या, एकदम कुरकुरीत अशा खूप छान लागतात या. आणि याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ह्या वड्या खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा होतात. चला मंडळी, माझ्या आळूवड्या फ्राय होईपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आपल्या आळूवड्या तयार आहेत, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.